प्रोसेस झालेले आहेत. पोलीस व्हेरिफिकेशन झालं, डॉक्युमेंट झाले, मेडिकल झाले, आता नियुक्ती देणार आहेत. आणि हे का का रिझल्ट रिवाईज करतायत? कुठलीही कोर्टची ऑर्डर नाही आहे. हा मोठा मराठ्यांवरती अन्याय आहे.
1.5 वर्षापासून आम्ही
गुणवत्ता विद्यार्थ्यांना का डावललं जात आहे प्रत्येक वेळेस लिस्टमधून? तुम्हाला जर 48 वाला चालतंय तर मग 98 वाला का नाही? आणि आम्ही तर 186 मार्क पाडलेत, मग आमची काय चूक? आणि जाहिरातीप्रमाणे तुम्ही रिझल्ट लावता, नंतर तुम्ही फ्युचरिस्टिक GR ला कन्सिडर करून तुम्ही कसं काय चेंज करू शकता? 2014चं GR valid नाही हे तुम्ही कसं ठरवू शकता?
काय कोणत्या बेसिसवर तुम्ही आज आमचा रिझल्ट रिवाईज केला आहे? जो आता आला डिसेंबर 19ला आमची 14 नुसार निवड झाली, तो तुम्ही इनव्हॅलिड ठरवता, कोणत्या बेसिसवर ठरवता?
आणि आमचं मराठा आरक्षण नाही येतात, तो GR लागू झाला, मराठा आरक्षण नाही ह्याच्यात लागू झाला, नंतरचा GR नाही लागू झाला.
म्हणजे तुम्ही प्री लावणार GR 14 नुसार, मेन्स करणार 2018 नुसार. आम्ही आता रस्त्यावर आलोय.
14 नुसार नाही, प्री 14, मेन्स 14. नियुक्तीच्या वेळी यांना 18चा GR कसा आठवतो? नियुक्तीच्या वेळी 18चा GR कसा आठवतो यांना?
अजूनही मराठा समाजाला बाहेर जायचं असेल ना तर आज 10% आहे ना ते पण बाहेर फेकले जात आहेत. सगळ्यांनी आजही पहा, आज आमची जी कंडिशन झाली ना उद्या तुमची किंवा तुमच्या पोराबाळांचीही होईल आज जर साथ नाही दिली तर. आज आपण आहोत, आम्ही लढलोय शेवटपर्यंत, लाखोने निवेदन दिले, कोणीही उभं केलं नाही आम्हाला कोणत्याच डिपार्टमेंटला, प्रत्येकाने डावलून लावलं.
आज सर्व मराठा समाजाने आमच्यासाठी एकत्र झालं पाहिजे. एवढ्या पोरांचं भविष्य टांगणीला लागलेलं आहे
150 कुटुंब वाऱ्यावर सोडली यांनी.
हे फक्त आम्ही एवढे जण आहेत, पण बाकीचे पण गव्हर्नमेंटच्या एक्झाम आहेत. 300 मुलं अक्षरशः रोडवर आलेले, त्यांचं भविष्य पूर्ण टांगणीला लागलेलं आहे ह्या सरकारच्या अशा भोंगळ कारभारामुळे.
सगळ्याच गोष्टीमध्ये समांतर आरक्षण, 33% आरक्षण पाहिजे.
300
परत आम्हाला आरक्षण दिलं, कशासाठी दिलं 33% आरक्षण? त्याच्यानंतर मराठ्यांसाठी आम्ही एवढा मोर्चा काढला, 35 वर्षापासून आम्ही लढतोय, त्याच्यानंतर आता त्यांनी आरक्षण दिलं आम्हाला, म्हणजे मराठ्याचं आरक्षण पण नको, समांतर आरक्षण नको, मग आम्ही मागायचं न्याय कोणाकडे मागायचा?
15% पेक्षा पण कमी मिळतंय.
आम्ही निवेदनं घेऊन गेलो, आम्हाला टोलवाटोलवी केली जातीवादाखाली.
महिला सबलीकरण कुठं गेलं?
निषेध असो, निषेध असो,
निषेध असो.
या जातीयवादी शासनाचा निषेध असो.
आम्हाला आता आम्हाला नियुक्ती, आम्हाला नियुक्ती.
नियुक्तीपत्र घेतल्याशिवाय कोणी जाणार नाही.
जाणारच नाही आम्ही.